म्हणजे आमदार साहेबांना वेळच नाही मतदारसंघामध्ये यायला, तर ते निधी तरी कुठून आणणार आहेत ते?
बर.
त्यांचा पेशाच आहे हे.
बर.
दमदाटी करणं, आडवाडवी करणं लोकांची कामांची, हे त्यांचा म्हणजे त्यांचा व्यवसाय, पिढीजात व्यवसाय आहे त्यांचा.
हा. बर. बर. अच्छा.
आणि दहशत त्यांची ऊस, शेतकऱ्याचं ऊस अडवले ते बिलं देत नाही, ते मतदान इकडं केलं, नारायण आबाला केलं किंवा विरोध पार्टीला केलं तर ती दहशत त्यांची भरपूर आहे इथं karmala आणि माढा तालुक्यात.
हा. बर. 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 नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे. मी आलो आहे karmala मतदारसंघामध्ये आणि इथल्या सामान्य लोकांसोबत मी चर्चा करणार आहे. माझ्यासोबत एक बाबा आहेत. तर बाबा मला सांगा, इथले जे तुमचे आता विद्यमान आमदार आहेत sanjaymamashinde, तर ते कसे आहेत?
ते काय बरोबर नाही तर आबा आमदार असतात ह्या बारीने.
बर. बर.
हा.
बर, आबा म्हणजे नारायण आबा पाटील.
नारायण आबा, हा.
बर, म्हणजे दोघांमधला फरक काय आहे तुम्ही सांगा.
फरक काय नाही, ही गावाला आहे आणि ती लांबच आहेत किती गेलं तरी.
बर. कोण?
नाही नाही, कामाचं.
थांबा थांबा थांबा, मध्ये काय बोलू नका तुम्ही.
हं?
हा, बर.
त्यांनी का नाही काम काय एवढी केली नाही ती ह्या पाचकेला.
बर. बर.
आबाने मागच्या पाचकेला चांगली केलं तर ह्या बारीने करते अशी आमची अपेक्षा आहे.
बर, मग ह्यांनी sanjaymamashinde यांना तुम्ही बघितलंय का?
नाही बघितले.
नाही नाही, अहो आमदार आहेत तुमचे, तुम्ही त्यांना बघितलंच नाही?
कशाला आम्ही जातो त्यांच्याकडे, तिथे काय आमची गाठ घेते ते.
नाही, तुम्ही कशाला जायला पाहिजे, त्यांनी यायला पाहिजे ना तुमच्याकडे.
नाही नाही, कधी नाही आले.
कार्यक्रम वगैरे हे काय एखाद्या कार्यक्रमाला तुमच्या गावात समस्या जाणून घ्यायला कधी आले असतील?
नाही का, नाही नाही, कशा आले असते पण मी गेलो नाही तिकडे.
अच्छा, बर बर.
हा.
आता तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझा अरुण कवसाळे.
कंसाळे. कंसाळे काका, मला सांगा कसे आहेत तुमचे हे आमदार? जरा पुढे या थोडं, या पुढं.
आमचे आमदार कामाचे आमदार आहेत आमचे.
हे sanjaymamashinde.
sanjaymamashinde कामाचे नाहीत आणि कधी गाठ बी पडलेलं नाही आणि कधी येणार बी नाही आणि आले बी नाही ते आजपर्यंत.
बर. बर, पण तुम्ही कधी भेटायला वगैरे गेला नाही?
हा. भेटलो तरी ती गाठच पडत नाही.
म्हणजे भेटायला गेला तर गाठ नाही पडत.
भेट गाठ नाही पडत.
कुठे गेला होता भेटायला तुम्ही?
ते लिमगावला.
बर.
हा, गाठ पडत नाही त्याची.
बर. बर.
हा.
मग
आज इकडे गेले तिकडे गेले, त्याच्या PN सांगायचं लावायचं माघारी.
बर.
हा.
मग ते आमदार आणि हे नारायण आबा पाटील दोघांमध्ये काय फरक वाटतो?
हा, दोघांपैकी भरपूर फरक आहे. नारायण आबा कामाचे आमदार आहेत.
बर.
हा.
काय काय कामं केली नारायण आबा?
भरपूर कामं केले, त्यांच्या काळातलीच कामं झालेली आहेत, ह्यांच्या काळात काहीच झालेलं नाही.
बर.
हा.
अच्छा, मग ते तुम्ही म्हणता भेटायला येत नाहीत, तर मग तुमचे प्रॉब्लेम कसं तुम्ही सोडवता? कोण प्रॉब्लेम, अडचणी असतील काय पाण्याचे ह्याचे त्याचे?
आमचे काय हे आबा जेवढं तेवढं सोडवतात इथं.
बर.
हा, दुसरं कोण सोडवतं आम्हाला?
बर.
त्यांची तर गाठच नाही आणि ते दिसले नाही ते मला अजून 5 वर्ष आलेले.
बर, 5 वर्षात संजय मामा शिंदे.
हा, दिसलेच नाही ते कुठं.
बर, ते कुठल्या पक्षात आहेत हो?
ते कुठल्या पक्षात मध्येच राहते ते कुठतरी, काय आमच्या माहिती आता कुठं राहतोय ते.
बर.
आता बी अजून तसाच आहे इकडे तिकडे, मग आम्ही ते काय कल्पना केली.
बर.
हा.
बर, तुम्ही काय सांगाल, विद्यमान जे आमदार आहेत तुमचे sanjaymamashinde,
विद्यमान आमदार जे असे आमदार आहेत की महाराष्ट्रातला एकमेव हे आमदार असे असतील की महिन्यातून एक दिवस मतदारसंघात येतात.
बर.
288 आमदारांपैकी मतदारसंघात ऑफिसला महिन्यातून एकदा एकदाच येतात.
महिन्यातनं मतदारसंघात? अच्छा. बर. हा.
त्यांचा शेड्यूल दिवसभरात दुसरीकडे कुठं असतो, ऑफिसला ते एकच्या नंतर असं काहीतरी ऐकायला भेटतं, एकच्या नंतर येते, 5 वाजता तर गुल.
बर.
जे असा आमदार महाराष्ट्रामध्ये नसल, महिन्यातून मतदारसंघामध्ये एक दिवस येऊन लोकांना भेटणारा अशी ही व्यक्ती.
बर. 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 आणि नारायण आबा पाटील?
नाही, नारायण आबा पाटील सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सेवेसाठी असतात. हा, दिवसभरात कुणी कुणी आलं तरी भेटणार.
बर, म्हणजे कुणी आला तरी भेटेल. बर.
12ही महिने लोकांसाठी त्यांना भरपूर वेळ,
बर. आता तुम्ही म्हणालात की संजय मामा पाटील महिन्यातनं एकदा येतात, म्हणजे 30 दिवसात एकदा, मग 29 दिवस कुठं असतात ते?
30 दिवसातून एकदा. हीच मोठा प्रश्न आहे तालुक्याला की 29 दिवस काय करते.
अच्छा.
जर 29 दिवस हे जर बाहेर असेल तेवढा विकास पण तालुक्यामध्ये झाला असता.
बर.
तालुक्यामध्ये शून्य काम आहेत, एकदम निष्क्रिय प्रकारची ही व्यक्ती.
बर. हां. बर. त्यांनी कुठली कामं करणं अपेक्षित होतं आणि कुठली कामं केली नाहीत?
नाही, काम तर अपेक्षित सगळीच होती, रस्त्यांची होती, पाण्याची होती, लाईटची होती, आणि प्रत्यक्षात तर काहीच नाहीत.
बर.
म्हणजे 2014 2019 मध्ये जे कामं मंजूर होती, ज्या कामाचे कामं चालू होती ती सध्या कामं चालू आहेत आता.
बर. बर.
नवीन असं एकही काम कुठं पूर्ण मतदारसंघामध्ये, म्हणजे आमदार साहेबांना वेळच नाही मतदारसंघामध्ये यायला, तर ते निधी तरी कुठून आणणार आहेत ते?
बर. बर. आता आम्ही बघतोय की जे सत्ताधारी आमदार आहेत अनेक अनेक मतदारसंघामध्ये की तिथं पोलिसांचा गैरवापर केला जातो, आमच्यासारख्या पत्रकारांना, साहित्यिकांना दमदाटी केली जाते, आमदारावर टीका केली की त्याला, म्हणजे आमच्या हा माण तालुक्यातला मी तुम्हाला अनुभव सांगतोय.
हा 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 हा
तर बाकीच्या ठिकाणी असंच आहे, ते शहाजीबापू पाटील बी तसलंच आहे.
हा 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 हा
तर म्हणजे त्यांचे कार्यकर्ते, तर इकडं हे आमदार कसे आहेत, दमदाटी करतात का नाही करतात त्यांचे?
हा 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 नाही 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 नाही, त्या आमदाराचा इतिहास मी सांगण्यापेक्षा माढा तालुक्यामध्ये जर तुम्ही विचारला तर ते तुम्हाला नक्की सांगतील हे आमदार कसे आहेत ते दमदाटीच्या बाबतीत.
हम्म. हम्म. बर. बर.
ह्यांना एक नंबर द्यावा लागणार.
काय बोलता?
हो, एक नंबरचे आमदार ते.
म्हणजे ते माण खटाव आणि
नाही, त्यांच्यापेक्षा पण हे पुढं 100% असू शकतात.
पुढं. बर. बर. काय उदाहरण?
त्यांचा पेशाच आहे हो. नाही, उदाहरण आता तुमच्या मीडिया समोर देऊ शकत नाही. त्यांचा पेशाच आहे हे दमदाटी करणं, आडवाडवी करणं लोकांची कामांची, हे त्यांचा म्हणजे त्यांचा व्यवसाय, पिढीजात व्यवसाय आहे त्यांचा.
बर. हा. बर. बर.
होय, नाही नाही, व्यवसायच आहे त्यांचा.
अच्छा, दमदाटी करणं हा व्यवसाय आहे. बर. मग त्यांच्यावर समजा टीका केली व्हॉट्सअपवर एखाद्या ग्रुपवर हे केलं की बाबा हे आमदार, आणि हे लोकशाहीनं आपल्याला अधिकार आहे ना.
अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. त्यांनी त्या कार्यकर्त्यांना दम दिलेला, त्यांच्या स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांना सांगून की बाबा ते असं असं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या, त्याचं हे बघा, त्याचं बघा, अशी भरपूर उदाहरणं आहेत, भरपूर उदाहरणं आहेत, भरपूर.
बर. बर. म्हणजे हे सुद्धा दमदाटी करणारेच आमदार आहेत.
नाही, एक नंबरचे.
बर.
solapur जिल्ह्यातले तर 100% एक नंबरचे आहेत.
अच्छा. बर. आता माझ्यासोबत हे आणखीन एक तरुण आहेत, या जरा अलीकडे तुम्ही बाबा थोडस पलीकडे जा. हा, बर, आता ह्यांनी सांगितलं की आमचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार, ते दमदाटी करण्यामध्ये एक नंबर आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्याबद्दल?
नाही, ते म्हणले ते खरे आहे.
बर.
कारण का karmala तालुक्यात बी जे कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले ते ते सगळे गुंडेगिरी प्रवृत्तीचेच गेले ते, असं सर्वसामान्य कार्यकर्ता गेलेलाच नाही.
बर.
ज्याला समजा पैशाची अपेक्षा आहे, काहीतरी कमवायचं की ह्या माणसापासून काहीतरी फायदा आहे, तीच लोक त्याच्याकडे गेलेली ते.
हा. बर.
आणि दहशत त्यांचे ऊस, शेतकऱ्याचं ऊस अडवले ते, बिलं देत नाही ते, मतदान इकडे केलं, नारायण आबाला केलं किंवा विरोध पार्टीला केलं, तर ती दहशत त्यांची भरपूर आहे इथं karmala आणि माढा तालुक्यात बी.
हा. बर. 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 अरे अनेक मतदारसंघामध्ये असं मी बघितलं की पोलीसच अशा आमदारांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सपोर्ट करतात. तुमच्याकडे काय स्थिती आहे?
आहे ना, तसं काय होतं तर त्यांची बी पोलिसाची चूक नाही, वरनं त्यांचं शासन त्यांचंच आहे, SP त्यांचे सगळे मात्र यंत्रणा विद्यमान आमदार आणि सत्तेतला आमदार आहे, मग त्यांना पोलिसांना त्यांचंच ऐकायला.
हा. बरोबर.
तर समजा आता आम्ही विरोध पार्टीचे केस घ्यायला नाही तर वेळ घेत नाहीत पोलीस स्टेशन.
हम्म. हम्म.
एखादी महिला असली तास तास दोन दोन तास चार एखाद्या दिवसभर बी थांबवलं जातं त्या महिलेला.
हम्म. बर.
आणि सत्ता जर असले त्यांनी फोनवर केलं तरी फोनवर बी त्यांचे केसेस घेतले जाते त्या.
बर. बर. धन्यवाद, तुम्ही माहिती दिली. आपण ऐकलं की विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्याविषयी लोकांमध्ये किती राग आहे की ते कामं तर करतच नाहीत, उलट गुंडगिरी आणि दादागिरी मोठ्या प्रमाणात बोकाळलेली आहे. धन्यवाद.